नमस्कार. आज आपण कोकणामध्ये आमच्या बामनोली गावात आहोत आणि आज ज्येष्ठ गौरीचं आगमन होतंय आणि आमच्या कोटकर परिवाराची म्हणजे आमच्या शांताराम काका कोटकर असतील किंवा किसनअण्णा कोटकर असतील, प्रवालदादा कोटकर असतील, यांच्या घरची गौराई आणण्यासाठी त्यांच्या या कुटुंबातील महिला वर्ग सगळ्या असतील, माहेरवसनी असतील, या गौरी आणण्यासाठी आलेल्या आहेत. आणि आमचा इथे गौरी आणण्याचा जे ठिकाण आहे ते आमचं पाणवट्यावर, पारंपरिक पाणवट्यावर असतात. आणि आमचे इथे जे बाजूला बघा, ही पाणवट्याची विहीर आहे आमची आणि या विहिरीवरून गौराई आम्ही घरी घेऊन जातो. आणि यासाठी आमच्या कोटकर परिवारातील सर्व महिला भगिनी माझ्या, आमच्या काकी आहेत, आमच्या ताई आहेत, वहिनी आहेत आणि आमच्या ह्या सगळ्या भाच्या असतील किंवा पुतण्या असतील. आणि वाद्य वाजवण्यासाठी आमचे बंधू खास ढोलकी घेऊन आलेत. तर तुमचं सर्वांना या गौरी आगमनाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद दादा. आणि चला आपण आता आपले ते गौराईचं आगमन होणार आहे. सो इथले आता आपण गौराई कशी आणतो त्याबद्दल पूजा अर्चा काय असते ते आमच्या वहिनींकडून जाणून घेऊया. या भांडूपच्या आमच्या वहिनी आहेत. साधारणतः त्यांचं दर्शन आजकाल दुर्लभ झालंय आम्हाला. अरे, हा ढोलकी वाचव, बाकी कोणाला नको वाचू.
पप्पा, तुझे शिक्षक कुठे आहेत?
आता हे इथे सारवलं जातं. गेल्या वर्षी आमच्या काकी होत्या आणि आता आमच्या दुसऱ्या वहिनी आहेत. काकी वहिनी नाही, वहिनी पण होत्या, मोठ्या वहिनी होत्या आमच्या. काकी होत्या. ही काकी आमची आणि ही आमच्या मिसेस. यांची ओळख करून देतो मी विशेष. ह्या आहेत आमच्या मिसेस.
एक नंबर कंटेंट.
आणि हे ना गौरीचा असा मुखवटा असतो हा गौरीचा. हे बघा, हा तेरडा. हे आता मस्त सारवलेलं आहे. त्यावर हे आता रांगोळी कळली तर समजा तुम्ही पण करणार. आणि इकडे हे बघा, हा. आणि ही आमची विहीर आहे. साधारणतः हे 30-40 फूट खोल आहे. या विहिरीमध्ये आम्ही पोहायला शिकलो.
जातोयस काय आता?
मी जाऊ शकतो बाई, पण आता नाही जाऊ शकत. यदू क्या हुई? आणि इकडे आम्ही खास मंडळी मागितली ढोलकी वाजवायला. वा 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 वा. कोण गारटलाय? कसा पेटणार आता?
इकडे दाखवते तुला बाबा.
सगळ्या पेटून बघितल्यास. त्याचा काय त्याला भरेल इन्स्टा बघून नाही आलीस रील? हा तर तरा बोलतोय.
त्याच्यावर हळद कुंकू टाक.
त्या विड्यावर बाय आधी हळदी कुंकू व्हा.
मस्त अशी पूजा अर्चा सुरू आहे आणि थोड्याच वेळात आमच्या घरी गौराईचं आगमन होणार आहे. सो सर्वांनी हा व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. हा कुठलं पण घे. आता ना डोळे बंद करून 5 खडे घ्यायचे. हा घे, उचल यातले, उचल.
पप्पा मी पण घेऊ?
हा हा उचल, 5 मोज.
मी पण घेऊ?
हा डोळे बंद कर. हा हा झाले.
हो
4 हा 5. हा बघितले, डोळे बंद करायचे. हा चला,
झाले माझे पाच.
आता हे डोक्यावर घेणार.
तांब्या कोणतरी हातात घेणार ना?
हा आणि पाणी कोण घेतोय?
हे ह्याच्यात खडे टाक.
तीच
तूच घेतो ना? त्यात खडे टाक. पाणी घे तोंडात.
नाही, पाणी परी कधी
ही घ्यायची ना
परी पाणी घे करा, थुंका तोंडात पाणी घ्यायचं, थुंकायचं नाही.
नाही, तोंडात पण घ्यायचा. आणि गवर कोण घेणार? तोच घेणार.
असू दे, हा घे तोंडात.
हा हा असाच पकडायचा आता.
जास्त नको घेऊ.
मागे बघायचं नाही हा सोनू. द्या तिच्या हातावर, डोक्यावर.
हा अरे खरं प्यायली ती. हा ठीक आहे.
घ्या घ्या, डोक्यावर घ्या. थांब परी, पाणी आणू काय परत?
हा चला, अरे परीने बघा तोंडात पाणी घेतलंय. आता ही गौराई डोक्यावर घेणार. आता हिने कलश पण हातात घेतलाय आणि आता टाळांच्या आणि ढोलकीच्या गजरात आम्ही गौराई घरापर्यंत घेऊन जाणार आहोत. तर आम्हाला फॉलो करा इन्स्टाला, प्रमोशन करा. आमची विराटची फॅन भरपूर प्रमोशन करते, डायट फॅन. चला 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 काकी चला. आता हे बघा इथे आम्ही विहिरीवर येतो गौराई आणायला.
आणि आता आपल्या इकडे गौरीची सजावट सुरू होणार आहे. आपण नदीवरून म्हणजे आपल्या विहिरीवरून गौराईंना घेऊन आलोय आणि आता गौरीला साडी नेसवणार आहेत.
हे ही कशाला
आणि इकडे बघा, हे बघा, ही साडी बघा गौराईची आपल्या.
तो ना
याला काय म्हणतात?
आटिवटा.
आटीउटा, <laughs> तिरवटा, आटीउटा, आटीउटा.
मी तिरवट्या बोलणार.
आणि बघा अशी प्रत्येकाची नाव आहेत. हिला आपण तिरडा म्हणतो, तिरडा.
ते तेरडा.
त्याच्या सोनवेल नसते काय गणपतीसाठी?
नाही, सोनवेल गणपतीसाठी.
हे बघा बाप्पा आपला. हे आता ना गौराईला आता साडी नेसवण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे आता. तर आपण आता शूट करूया आपण.
बहिणी हळदी काय करू ते बांधून घेऊया.
आधी बांधूया. सुतळ नाही, सुतळ ह्याच्यात सुतळ कुठे आहे?
आली गवर आली सोन पावली. आणि आता हा का ह्याला काय म्हणतात?
आटिवटा.
आटीउट्याला आता आपण हे तिरडा बांधून घेतलेलं आहे.
तिरड.
तिरड्याची झाडं <laughs>
काय काय ठिकाणी त्याच्या काय त्या नाहीये, मुखवटे असतात
नाही वहिनी, मुखवटे असतात डायरेक्ट रेडीमेड
डायरेक्ट रेडीमेड असतात.
हे रेडीमेड, पण आमच्याकडचं हे
आणि आपण हे
वेगळं आहे.
पूर्व म्हणजे पारंपरिक आहे पहिल्यापासूनच.
पहिल्यापासून हेच चाललंय. हे काय कापू का मग?
नको बांधते.
नाही तर परत नाही ही करणार.
मग आता दुसरं वाले
दुसरं नाही आहे. धागा पण आहे ना त्याला जीवच नाही.
इकडं आमच्या सगळ्या वहिन्या आहेत, इकडे वहिन्या आहेत, तिकडे काकी आई आहे तिकडे.
सुतळ बघा ना, मोठा घ्यायला लागेल ना आपला डोक्यात.
मी बोलवते ह्याचा ब्लाऊज करूया, पण वर शाल टाकायची ना.
ती
हे बघा आता गौराईचा मुखवटा लावलेला आहे. काय काटोडा, काय काय आटिवट्यावर
आटिवटा
आवाज बाळू, एक दिवस असं गाणं तू गौरी त्यावरती पण एक मस्तपैकी आवाजात टाक.
काटोडा. हा हो, लिहायला पाहिजे एक मस्त.
हा,
एक मस्त केली.
हा, गौराईवर कोणी गाणं रचलेलं
गौरी
काय ते
नाही.
रचलेला नाही, आम्ही तेच म्हणत होतो तुला.
ए अजून इकडून घे ना या साईड.
बरोबर, विषय सुचवल्याबद्दल
अगं इथं हा येईल ना असा.
हा हा.
प्रबळ कोटकर तुमचे मनस्वी आभारी आहेत.
आणि आवाज पण तसाच छान आहे ना.
तू बघितलंस का गाणं?
मग
बस काय,
रात्रीचा मस्त होता गाणं.
मी किती स्टेटस ठेवले, सगळ्यांनी लाईक
अरे
माझ्या मैत्रांनी पण सगळ्यांनी हे केलंय.
केलं.
आता काय, आता सगळ्यांकडे पाठवलं, मी स्टेटस ठेवलं होतं त्या.
इथं लावून.
कळला काय? हे नवऱ्याचं नाव कुठपर्यंत आहे माहिती आहे काय?
मला बोलतात आता कोटकर बाई गाण्यात पण गेल्या. मी बघा नक्की कोण आहे, मी नाही ती.
मालवण पर्यंत, मालवण काय उरण,
<laughs> तुला ते
हिच्या मैत्रिणी पुरा मालवण पर्यंत टाकले मी. आणि उरण
हा बोलायचं ना ही मी आहे म्हणून, मग बोलायचं ना, मग बोलायचं होय काय मी नाही काय काय बोलतेस?
अरे तेच बोलतात कधी गेली. मी बोली ती.
माझं पाळण्यातलं नाव प्राची म्हणायचं.
सेम सेम बहिणी बहिणी आहेत.
हो बहिणी बहिणी. मी काय म्हणतोय, हा जरा आम्ही तो काय घरगुती आम्ही बोलतोय ना, तो जरा तुम्ही इग्नोर करा.
तो कटून टाका.
तुम्हाला जर ऐकायला आला तर ठीक आहे, पण त्याच्यामध्ये मी म्युझिक टाकणार आहे.
हा.
हा कट करून.
हा भारीच वाटतो.
हा भारीच आहे.
हा पहिलाच आहे, कधीच आहे.
काय भेटणार नाही
आली गवर आली सोन पावली आली, आली गवर आली सोन पावली आली. गोर अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली. आली ग गौराई सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गबर आली सोन पावली आली. आली गबर आली सोन पावली आली.